नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या तुमच्या सगळ्यांचं Aishwarya Pewal Vlogs या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. मंडळी, अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकन सुद्धा नक्की क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आता येऊयात मुद्द्यावर. तुम्हाला टायटल आणि थंबनेल वरनं कळालेलं आहेच की आज मी एक एक्सपेरिमेंट करून बघणार आहे. म्हणजे तांबा पितळा आणि त्याचसोबत चांदीचे काही माझे दागिने आहेत आणि तांबा पितळ्याची काही भांडी आहेत, हे मी स्वच्छ करून बघणार आहे. आता मी बऱ्याच माझ्या मित्रमैत्रिणींकडे बघितलंय की ते लोक तांबा पितळ्याची जी भांडी आहेत ती काळपट असतात ना, त्याच्यावरती खूप वेळ घालवतात, खूप घासतात, तरी ते काही क्लीन होत नाहीत. ते तसे तसे थोडंफार मेहनत घेतात, कंटाळतात आणि मग तशीच ती काळपट भांडी येऊन वापरतात पूजेला वगैरे, किंवा तर इतर काही प्रोडक्ट्स असतील तर. आणि सोबतच शो पीसेस, सध्या त्याचा खूप मोठा ट्रेंड आहे, त्यामुळे बऱ्याच घरांमध्ये अगदी हेवी आणि सोबतच एकदम बारीक नक्षीकाम केलेले तांब्या पितळ्याचे वेगवेगळ्या प्रकारचे शो पीसेस बघायला मिळतात. तर या शो पीसेसला क्लीन करताना पण त्यांना खूप मोठा असा टास्क असतो असं त्यांना वाटतं आणि म्हणूनच ते टाइम कन्झ्युमिंग असतं. त्यामुळे बऱ्याचदा हातांना इजा होऊ शकते, नखं खराब होऊ शकतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा त्रास होऊ नये म्हणून काही प्रोडक्ट्स तुम्ही वापरू शकता जे मिनिटात तुमचे तांब्या पितळ्याची जी भांडी आहेत, चांदीचे काही दागिने आहेत, तर हे इझिली क्लीन करू शकता. आता मला पर्सनली या प्रोडक्ट बद्दल कुठून कळालं तर मी पण असंच युट्यूबवरती बरेच व्हिडिओज बघितले आहेत या प्रोडक्ट बद्दल आणि म्हणून मी विचार केला की आता सणासुदीला सुरुवात झालीच आहे, तर नवरात्रीत तर आपण वेगवेगळ्या सामग्रींचा वापर करतोच, म्हणजे वेगवेगळ्या वस्तूंचा वापर करतोच तांबा पितळ्याचा, सोबतच दिवाळीच्या वेळेला सुद्धा या वस्तूंची गरज खूप जास्त असते. म्हणूनच आणि मोस्टली आपण कसं नवरात्र असेल किंवा तर दिवाळी असेल, आपण बऱ्याचदा किंवा गणेशोत्सवात सुद्धा आपण अखंड दिवा लावणं प्रेफर करतो. तर तसे जे दिवे आहेत ते लवकर खराब होतात, तेलकट होतात, काळपट दिसायला लागतात. तर मग त्या सगळ्या प्रोडक्ट्सना व्यवस्थित वेळोवेळी स्वच्छ करणं गरजेचं आहे आणि सोबतच हे प्रोडक्ट चमकदार दिसणं सुद्धा खूप गरजेचं आहे. म्हणूनच आपण एका प्रोडक्टचा वापर करून बघणार आहोत. या व्हिडिओ या प्रोडक्ट बद्दलचे बरेच व्हिडिओज मी युट्यूबवर बघितले, म्हणून मी विचार केला की आपण यांच्याकडनं काही प्रोडक्ट्स मागून घेऊयात आणि एक साधारण एक्सपेरिमेंट करून बघूयात की खरंच हे वर्थ it आहे का, हे खरंच उपयोगी आहे का, टाइम कन्झ्युमिंग जी प्रोसेस असते तर ती खरंच यामुळे कमी होणार आहे का, आणि बाकी सुद्धा डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये बघूच. पण तुम्हाला सुरुवात करण्याआधी सांगते की मी काय प्रोडक्ट्स मागवले. तर हे सोनपरीचं क्विक शायनिंग जेल आहे, याने तुम्ही कॉपर, ब्रास, ब्रॉन्झ, पंचधातू, किचन टाइल्स, मार्बल हे सगळं काही स्वच्छ करू शकता असं ह्याच्यावर लिहिलेलं आहे. आणि सोबतच मी हे दुसरं प्रोडक्ट मागवलंय सोनपरी सिल्वो शाईन पावडर. सो ह्याच्याने तुम्ही चांदीचे काही वस्तू असतील किंवा तर दागिने असतील ते क्लीन करू शकता. सो या दोन्ही प्रोडक्ट्सचे वैशिष्ट्य असे आहेत की यामुळे तुमच्या हाताला इजा होत नाही, हातावरती काय डाग राहत नाही किंवा तर तुमची नखं खराब होत नाहीत. महत्वाचं, हाताला जळजळ होणं हा खूप मोठा प्रकार असतो युजली जेव्हा आपण अशा काही धातूंचे वस्तू स्वच्छ करत असतो, तर त्याचा त्रास तुम्हाला या प्रोडक्ट्समुळे होणार अजिबात नाही. हे अशा पद्धतीचं एक पॅम्पलेट पाठवलंय. सो या साईडला सिल्वो शाईन पावडर कसं वापरायचं त्याचं सगळे डिटेल्स दिलेले आहेत.
आणि या बाजूला मागच्या बाजूला क्विक शायनिंग जेल, हे जे दोन्ही प्रोडक्ट्स आहेत ह्या दोन्ही प्रोडक्ट्सना नेमकं वापरायचं कसं याबद्दल बरंच काही लिहिलेलं आहे आणि आपण कुठून हे प्रोडक्ट्स मागवू शकतो ह्याचा नंबर सुद्धा मी हे तुम्हाला स्क्रीनवर देणारच आहे. सो सणासुदीची सुरुवात झालेली आहे, साफसफाईची सुरुवात आपण केलेली आहे, त्यामुळे चला बघूयात हे खरंच वर्थ it आहे का. इथे आपण काही भांडी घेतली आहेत, त्यामध्ये तांबा, पितळ आणि सोबतच चांदीची काही भांडी आहेत. सो ह्याच्यावरती आपण हा डेमो करून बघणार आहोत. सो जसं त्यांनी सांगितलंय, सगळ्यात आधी आपण वाचून घेऊयात काय काय इन्स्ट्रक्शन्स आहेत. सो असे इन्स्ट्रक्शन्स आहेत ह्याच्यामध्ये. सो हे सिल्वो शाईन पावडर, अच्छा जे चांदीसाठी आहे, पण आधी आपण हे बघूयात. क्विक शायनिंग जेल, तांब, पितळ, कांस्य, पंचधातू, मार्बल ह्याच्यासाठी सर्वात आधी काळे पडलेले तांब्याचे. ओके ओके सो सगळ्यात आधी आपल्याला पाण्याने हे जे काही स्वच्छ करायचंय हे ओलं करून घ्यायचंय आणि मग त्याच्यावरती आपल्याला हे जेल लावायचंय त्या भांड्यावर आणि मग त्याच्यानंतर ते थोडंसं हाताने रब करायचंय आणि त्याची शायनिंग जास्त काळ टिकून राहावी म्हणून आपल्याला ते जरा रेग्युलर डिश वॉश आहे आपल्याकडे, ओके, त्याने ते पुन्हा व्यवस्थित धुवून घ्यायचंय. त्यानंतर भांड किंवा मूर्ती कोरड्या कापडाने पुसून, ओके. सो एकंदरीत पहिले आपल्याला हे ओलं करून घ्यावं लागणार आहे, म्हणजे जे काही प्रोडक्ट्स आहेत ते, आणि मग त्याच्यानंतर आपण हे त्याच्यावरती अप्लाय करणार. मग त्याने थोडंसं आपल्याला घासावं लागेल, जर काही डाग असतील तर ते थोडंसं आपण काथ्याने पण घासून घेऊयात. जर हाताने निघत असेल तर it's best, म्हणजे आपली मेहनत वाचते इन शॉर्ट. आणि मग त्याच्यानंतर पाण्याने धुवून घ्यायचंय हे. सो ही अशी सिम्पल प्रोसेस आहे, पण बघूयात ह्याला किती वेळ जातोय. सो सगळ्यात आधी आपण काय स्वच्छ करूयात, माझ्या मते मी तामण घेते. सो हे हे आपण स्वच्छ करूयात. ऍक्च्युली समोर इथे स्टिकर होतं, हे मी रिसेंटली दोन तीन दिवसांपूर्वी काढलंय, त्यामुळे तुम्ही फरक बघू शकता. स्टिकर लावलेलं होतं ती जागा आणि बाकीची जागा, सो त्यामुळे मागे पण तसंच आहे. आपण ह्याला जरा ओलं करून आणूयात, थांबा. सो आपण थोडं ओलं करून आणलेलं आहे. आणि मला हे सांगायला आवडेल की हे जे बाकीचे डाग आहेत ना, काळे डाग, हे खरं तर त्याच्यावर जे पाणी राहिलं होतं त्याचे ते डाग आहेत. मी बऱ्याचदा आईला सुद्धा हे बोलताना ऐकलंय की नेहमी जेव्हा आपण अशा धातूंच्या वस्तू स्वच्छ करतो तेव्हा ते कम्प्लिटली ड्राय करून मग ते व्यवस्थित स्टोअर करायचे, नाहीतर मग असे पाण्याचे डाग राहतात. सो तेच डाग आपण स्वच्छ करूयात. I think इथे खूप जास्त काळपटपणा आहे. सो सोनपरीज क्विक शायनिंग जेल ह्याचा आपण वापर करणार आहोत. आणि इथे बघा, इथे सगळे धातू लिहिलेले आहेत की तुम्ही कशा कशावरती ते वापरू शकता. ओके, सो हे अशा पद्धतीचं आहे आणि हे अगदीच थोडंसं टाकलं तरी माझ्या मते हे, ओ वाव, मस्त आहे हे. सो अजून माझ्या मते थोडंसं आपल्याला लागेल. मी अजून ह्या साईडचं थोडं स्वच्छ करते इथे.
मस्त. सो हे टाकल्या टाकल्या मंडळी तुम्हाला ते लगेच यूज करायचंय, टाकून तुम्ही ठेवू नका ते. सो हे अशा पद्धतीने क्लीन झालंय. आपण इथे खालचं जे आहे तेही थोडं क्लीन करून घेऊयात. हे मी अजून टाकलंय त्याच्यावर. सो हे बघा, हे कम्प्लीट वरचं क्लीन झालंय. जे काळे डाग मगाशी होते तेही आता नाहीसे झालेत. मस्त वाटतंय. बघू शकता हा रंग आणि हा रंग ह्याच्यात फरक आहे. हे बघा, इथे मी खालती हे स्वच्छ केलं, मस्त आहे हे. आणि माझ्या हाताला मेन जळजळ होत नाहीये, चिपचिप पण नाहीये जास्त, म्हणजे जास्त मेहनत नाही घ्यावी लागत आहे ह्याला, खूप इझिली स्वच्छ होऊन जातंय. आता बघा ह्याच्यात आणि ह्याच्यात तुम्हाला लगेच फरक दिसून येत असेल. सो आता हे परत पाण्याने धुवून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर आणखीन एक स्टेप आहे ती मी तुम्हाला दाखवते. आता मी हे धुवून आणलंय, सो ह्याच्यावरती तुम्ही फरक बघू शकता, हे कमाल आहे. पण ह्याचं जर तुम्हाला जस्ट शायनिंग जास्त टिकून ठेवायची आहे तर आपलं जे रेग्युलर डिश वॉश यूज करता तुम्ही ते घ्यायचं आणि काथ्याने घासून घ्यायचंय. सो मी हे यूज करते काथ्याऐवजी. सो ह्याचा वापर आपण करूयात आणि थोडं डिश वॉश टाकून, हे ऑलरेडी ओलं आहे, सो ह्याच्यामध्ये थोडंसं मी डिश वॉश टाकणार आहे. हे फक्त मी तुम्हाला डेमो करून दाखवतीये. आणि मग आपण ह्याला थोडंसं घासून घेऊयात, म्हणजे त्याची शायनिंग ही टिकून राहील. हे बघा, सो हे काळं आहे, असंच सेम मागे होतं, ते कम्प्लीट आपण स्वच्छ करून घेतलंय. सो अगदी नवीन कोरं दिसतंय. आणि अगेन हे सगळं कम्प्लीट तुम्ही व्यवस्थित कोरडं करून घ्यायचंय, कुठेच पाणी राहणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे. आता ह्याच्यावर सुद्धा आपण थोडंसं ते ओलं केलंय, ह्याच्यावर सुद्धा हे असं टाकूयात. वाह, काही सेकंदात ते क्लिअर होत आहे. वर्थ it product वाटतंय मला मस्त. हे बघा, हे इथे काळं आहे, हे पण आपण काढूयात. सही ना, त्याचा रंग बघा किती वेगळा झालाय लगेच. सो हा रंग बघा, म्हणजे हा आणि हा किती फरक आहे. आता आपण ही बाजू जी स्वच्छ केली आहे ही डिश वॉशरने सुद्धा मी घासून घेतली आहे, त्यामुळे हे एकदम क्लीन झालंय. आणि हे बघा, आता ही बाजू आपण स्वच्छ केली नव्हती, त्यामुळे फरक तुम्हाला लगेच दिसून येत असेल. मगाशी आपण तांब्याची भांडी बघितली, तर ही जी नटराजाची मूर्ती आहे ही पितळ्याची आहे, त्यामुळे आता आपण ही स्वच्छ करूयात. इथे खालती आपण हे थोडंसं टाकूयात. हे बघा, मी बऱ्यापैकी प्रोडक्ट टाकलाय.
तुम्ही वरची जी मूर्ती आहे ती बघू शकता आणि खालती जे त्याचं बेस आहे ते बघा, त्यातलं डिफरन्स तुम्हाला कळून येत असेल. सो हे कंप्लीट मी स्वच्छ करते आणि लास्टला ती कशी दिसते तुम्हाला दाखवते. मंडळी, तुम्ही ही मूर्ती बघू शकता, काय क्लासिक चेंज झालाय त्या रंगामध्ये. आणि हाताला बघा, मी एवढं ते वापरलं, कंप्लीट ते धुतलं तरी माझ्या हाताला काहीच त्रास झालेला नाहीये आणि जळजळ तर अजिबात होत नाहीये, काहीच कुठेच काहीच खराब वाटत नाही माझ्या हातावर, मला जळजळ होत नाहीये. आणि शिवाय मूर्ती सुद्धा परफेक्ट क्लीन झाली आहे. मंडळी, याआधी आपण काय बघितलं तर तांबा पितळ्याचं जे भांडी आहेत किंवा वस्तू आहेत त्या आपण स्वच्छ कशा करायच्या त्या बघितलं आणि त्याच्यासाठी जेल वापरलं. पण जेव्हा तुम्ही चांदीच्या वस्तू क्लीन करताय तेव्हा तुम्हाला सिल्वो शाईन पावडरचा वापर करायचा आहे. इथे एक निरंजन मी घेतलंय आणि काळ्या पडलेल्या या पैंजण आहेत, सो हे आपण स्वच्छ करणार आहोत. पण ह्याच्यासाठी मात्र तुम्हाला ह्याचा वापर करायचा आहे, Silvo shine powder by Sonpari. So हे पावडर आहे, हे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ही अशी पावडर आहे. सो या पावडरचा वापर नेमका कसा करायचा आहे ते मी आता तुम्हाला सांगते. सो आपण थोडीशीच पावडर घेऊयात, एवढी पावडर भरपूर आहे. आणि त्यामध्ये थोडंसं हे जे डिश डिश वॉश करण्यासाठीचं इन्ग्रेडियंट आहे ते आपण घेतोय आणि ह्याची पेस्ट तुम्हाला बनवून घ्यायची आहे. सो ब्रशचा वापर आपण इथे करूयात. एक जाडसर पेस्ट तयार होईल असं आपल्याला ह्याला मिक्स करायचंय. हे बघा, अशी पेस्ट तयार होतीये. आता या पेस्टचा वापर पण आपण जसं मगाशी केलं तसंच करायचंय. सो या वस्तू आधी पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि मग त्याच्यावरती आपण हे अप्लाय करणार आहोत. सो हे मी ओलं केलंय आणि हे जे जेल आपण तयार केलंय ह्याच्या मदतीने आपण हे घासून घेणार आहोत. सो हे बऱ्यापैकी बघा, फेस बघा त्याला किती आलाय, हे बघा. सो हे आता मी पाण्याने धुवून आणते. हे बघा, पूर्ण दिवा मी त्याच सेम प्रोसेसने स्वच्छ करून घेतलाय. पहिले दिवा पाण्याने ओला केला, मग त्यावर डिश वॉश प्लस हे जे पावडर आहे ह्याचं जेल बनवून ह्याला व्यवस्थित घासून घेतलं आणि मग पाण्याने धुवून घेतलं आणि ह्याची शाईन टिकून राहावी म्हणून पुन्हा एकदा डिश वॉशने व्यवस्थित घासून घेतलं. तुम्ही फायनल रिझल्ट बघू शकता. हा ऍक्च्युली असा दिसतोय, जेव्हा विकत घेतला गेला होता तेव्हा असा लुक होता.
हे खूप कमाल वाटतंय. म्हणजे इथे ना दिव्याच्या खालती खूप काळपटपणा होता, तर तेही सगळं निघून गेले. तुम्ही बघू शकता, हे एकदम हॅसल फ्री यूज करण्यासाठीचं प्रोडक्ट आहे. मला खूप आवडलंय, कष्ट कमी लागतायत ह्याला. दिवा आपला जसा स्वच्छ केलाय आपण त्याच पद्धतीने आपण पैंजण स्वच्छ करणार आहोत. ही एक पैंजण मी स्वच्छ करून दाखवणार आहे. ही मी आधी पाण्याने ओली करून घेतली आहे, धुवून घेतली आणि मग आपण जे सोल्युशन आहे, आता हे खूप बारीक आहे त्यामुळे म्हणून मी ह्याच्यावर ब्रशचा वापर करते. मंडळी, मी तुम्हाला खूप क्लोजअप करून दाखवतेय. The reason is, एकतर ही खूप नाजूक पैंजण आहे आणि ती स्वच्छ झाली की नाही हे तुमच्या लक्षात यावं यासाठी, कॉज माझ्या पद्धतीने तर ती कम्प्लिटली क्लीन झाली आहे समोरून. सो हे बघा, हे जे याचे जे असे मोती आहेत ना ते बघा किती स्वच्छ झालेत. आणि आता मी हे टर्न करते, सो तुम्हाला अंदाज येईल. हे बघा, काळपटपणा अजूनही पैंजणवर आहे, कॉज बॅक साईड मी क्लीन नाही केली आहे, समोरची बाजू क्लीन केली आहे आणि मला कमाल रिझल्ट मिळालाय. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं, तांबा, पितळा, चांदी ह्याची काही वस्तू जर तुम्हाला स्वच्छ करायचे आहेत अगदी हॅसल फ्री पद्धतीने, कमी कष्ट घेऊन कमी वेळात स्वच्छ करायचे आहेत, तर तुम्ही कोणते प्रोडक्ट्स वापरू शकता. तर सोनपरीचं क्विक शायनिंग जेल आणि सोबतच सिल्वो शाईन पावडर असे हे दोन्ही प्रोडक्ट्स आहेत. आणि ह्याची किंमत मी तुम्हाला सांगणार आहे. ही जी बॉटल आहे शायनिंग जेलची, क्विक शायनिंग जेल, ह्याची किंमत आहे चारशे पन्नास रुपये आणि सिल्वो शाईन पावडर ह्याची किंमत आहे तीनशे तीस रुपये. हे असे प्रोडक्ट्स I think तुम्ही वर्षानुवर्ष वापरू शकता, कारण की या वस्तूंचा आपल्या घरामध्ये बऱ्याचदा वापर होत असतो आणि सणासुदीला तर ह्या सगळ्या वस्तू स्वच्छ करणं खूप गरजेचा विषय ठरतो. तर मग तेव्हा तुम्ही नक्कीच हे प्रोडक्ट्स वापरू शकता. आता येऊयात मुद्द्यावर की खरंच हे वर्थ it आहे का? हे खरंच एक एक्सपेरिमेंट होतं, मी वापरून बघितलं की हे खरंच वर्कआउट करतं का. तर येऊयात मुद्द्यावर आणि हो, आता मी रिव्ह्यू देणार आहे. हे प्रोडक्ट्स खरंच वर्थ it आहेत. माझ्या हाताला अजिबात जळजळ नाहीये, कुठेच त्याचा रंग किंवा स्टेन राहिलेला नाहीये, कुठेच काळे डाग नाहीयेत माझ्या हातावरती. तुम्ही बघू शकता, हे मी माझ्याच हाताने सगळी भांडी स्वच्छ केली आहेत. सोबतच नखं तुटली नाहीयेत. नखावरती ना बऱ्याचदा काळे डाग राहतात, काही असे धातू क्लीन करत असाल तुम्ही तर माझ्या नखांवरती काळे डाग नाहीयेत अजिबातच आणि जळजळ होत नाहीये, त्यामुळे मला काहीच इचिंग किंवा काहीच जाणवत नाहीये. हे प्रोडक्ट्स तुम्हाला सुद्धा जर ऑनलाईन मागवायचे असतील तर मी स्क्रीनवर त्यांचा नंबर देते, नक्की त्यांना संपर्क साधा. खूप कामी येणारा हा प्रोडक्ट आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला अजून कोणत्या प्रोडक्ट्सचे रिव्ह्यूज बघायला आवडणार आहेत माझ्या चॅनलवर ते कमेंट करून नक्की सांगा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा नक्की कळवा. सणासुदीच्या दिवसांमध्ये जेव्हा तुम्हाला असे काही वस्तू किंवा भांडी स्वच्छ करायचे आहेत, देवांचे मूर्ती स्वच्छ करायचे आहेत, व्यवस्थित ते चमकले पाहिजे तसं वाटत असेल तर go for it, it is worth it. Thank you so much for watching this video. पाहत रहा Aishwarya Pewal Vlogs.